नमस्कार, मी भगवानसिंह ठाकुर, दिघा, ऐरोली, नवी मुंबई. आज दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मी आता विभागीय आयुक्त कार्यालय इथे आलो होतो. मी मागे काय एकोणतीस जुलैला इथं तक्रार दिली होती ठाणे जिल्हा कोकण भवनला. डिस्ट्रिक्ट कॅमेऱ्याची जिल्हा देखरेख समिती असते. नवी मुंबई पोलीस आयुक्तालय रबाळे पोलीस स्टेशन इथे सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले आहेत, ते बंद ठेवले होते तेथील सिनियर अधिकारी बाळकृष्ण सावंत यांनी. त्या संदर्भात मी इथल्या कमिटीकडे तक्रार केली की राज जिल्ह्याची कमिटी असते, कमिशनर वगैरे सगळे इथे येतात, त्यांच्या निदर्शन आणून मी ही तक्रार दाखल केली होती. तर त्यावर मला विभागीय आयुक्तांनी माझ्या तक्रारीवर नंतर मला पत्र दिलं, एक एक नऊला पत्र दिलं की यांची चौकशी पोलीस आयुक्तांना त्यांनी पत्र दिलं एक नऊ रोजी की ह्या संदर्भात मी रबाळे पोलीस स्टेशनचे सिनियर इन्स्पेक्टर बाळकृष्ण सावंत आणि त्यांच्या पोलीस अधिकाऱ्यांनी सांग केलेला संगनमताचा भ्रष्टाचार उघड करण्यासाठी तक्रार केली होती. त्या संदर्भात मी मागणी केली बाळकृष्ण सावंत यांना निलंबित करण्यात यावं, त्यांनी मोठा भ्रष्टाचार केला. तर त्याचे सगळं मी कागदपत्र तक्रार केली होती. तर त्यांनी विभागीय आयुक्तांनी यांनी एक पत्र दिलं की पोलीस कमिशनर इथं बाजूला पोलीस कमिशनर नवी मुंबई यांना याबाबत चौकशी करून अहवाल पाठवा. तर एक नऊला त्यांचं पत्र आहे, मग आज सात नोव्हेंबर आहे. तर हे नवी मुंबई पोलिसांनी याची चौकशी त्याचं पत्र येऊन सुद्धा याची चौकशीच केली नाही, कारण यांचा भ्रष्टाचार जर चौकशी केली तर भ्रष्टाचार उघडा झाला असता, म्हणून त्यांनी चौकशीच केली नाही आणि नावाला फक्त एक मला एक समजपत्र देण्यात आलं. हे एक हे समज एक दहाला एक ऑक्टोबरला त्यांनी ह्या विभागीय आयुक्तांच्या आदेशावर असं पत्र त्यांनी चौकशी केली नाही, अर्ज त्यांनी दप्तरी दाखल करून टाकला. म्हणजे ती भ्रष्टाचारावर मी तक्रार केली होती त्याचं दप्तरी दाखल करून टाकला, त्याची कोणतीही चौकशी केली नाही. यासाठी मी आज इथे आलो होतो. काही यांनी काही बाबा चौकशी केलेला अहवाल तुम्हाला पाठवला का या आयुक्त कार्यालयाला विचारलं, तर त्यांनी सांगितलं अद्याप आम्हाला त्यांनी कुठलीही चौकशीचा अहवाल इथे पाठवलेला नाही. यासाठी मी आज इथं चौकशी करायला आलो होतो, म्हणून मला त्यांनी आज हे पत्र दिलं विभागीय आयुक्त कोकण कार्यालयाने की त्यांनी पुन्हा आज पोलीस आयुक्तांना पत्र दिलेलं आहे की अहवाल पाठवा म्हणून. म्हणजे एक नऊला पत्र दिलं होतं, ते आज नोव्हेंबर महिना उजाडला तरी या पोलिसांनी चौकशी केली नाही आणि माझा अ, तक्रारीचा अर्ज दप्तरी दाखल करून टाकला, कचऱ्याच्या डब्यात टाकून दिला. म्हणजे हे संगनमताचा भ्रष्टाचार केलेला आहे. रबाळे पोलीस स्टेशनचे सिनियर पोलीस अधिकारी आणि इतर पोलीस अधिकारी मिळून यांनी संगनमताने पोलीस स्टेशनचे कॅमेरे, सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत की कॅमेरे चोवीस तासाच्या वर बंद ठेवता कामा नये. मग या पोलीस अ, अधिकाऱ्याने बाळकृष्ण सावंत यांनी मनमानी केली आणि तीन महिन्यापर्यंत कालावधीपर्यंत कॅमेरे बंद ठेवले. हा फार मोठा गंभीर गुन्हा केला. गैरकृत्य करण्यासाठी त्यांनी कॅमेरे बंद ठेवले हे बाब या कागदपत्रावरून सिद्ध होते. म्हणून मी रितसर तक्रार केली होती.
तुमची मागणी काय आहे?
आता मी माझी मागणी रितसर मी तक्रारीत नमूद केली होती की यांनी गैरकृत्य केलेलं आहे भ्रष्टाचार करण्यासाठी, म्हणून बाळकृष्ण सावंत यांच्यासह आणखी त्यांचे कोण ए पी ए आहेत त्यांना सुद्धा निलंबित करण्यात यावण्याची अशी मी मागणी होती. परंतु यांनी पूर्णतः दुर्लक्ष केलं. कांदा बटाटा विभागाचे वाशी विभागाचे सहाय्यक आयुक्त ए सी पी आणि परिमंडळ एकचे डी सी पी पंकज डहाणे यांनी सुद्धा यांच्यावर कोणतंही नियंत्रण ठेवलं नाही. म्हणजे बाळकृष्ण सावंत जसा इशारा करतो तसे हे ए C P D C P नाचतात आणि भ्रष्टाचार करायचा दुर्लक्ष करतात. इतका मोठा मी पुराव्यासहित कागद दिला असताना सुद्धा ए सी पी आणि डी सी पी डोळे झाकत आहेत आणि कमिशनर सुद्धा, कमिशनर साहेब बाजूला कार्यालय आहे, त्यांनी सुद्धा यावर लक्ष घालून या बाळकृष्ण सावंतला सुप्रीम कोर्टाचे आदेश पायदळी तुडवले. म्हणून माझी मागणी यांना निलंबित करावं.
जर तुमची मागणी जर पूर्ण झाली पूर्ण नाही झाली तर तुमचे पुढचे पाऊल काय असणार?
मी जर माझी मागणी पूर्ण नाही झाली मी कायदेशीर लढा देणार आहे. मी याच्यामध्ये पूर्ण नवी मुंबई पोलिसांना धारेवर धरून कायद्याच्या मार्गाने यांना पार्टी करून यांच्याविरुद्ध मी जे काही कायदेशीर मार्गाचा अवलंब करता येईल कर करेल. आणि ए सी पी कांदा बटाटा विभागाचे ए सी पी आणि परिमंडळ एकचे डी सी पी यांचं काम आहे. हे जे खोटे नाटे लोकांवर गुन्हे दाखल करतात त्यांच्यावर कोणतंही नियंत्रण नाही. जसं बाळकृष्ण सावंत इशारा करेल तसे हे लोक नाचतायत. तर हा भ्रष्टाचार उघडा झाला पाहिजे यासाठी माझे प्रयत्न आहेत आणि मी हे सगळं का कागदोपत्री करतो. आणि या विभागीय आयुक्तांनी सुद्धा यांच्या भ्रष्टाचारावर पांघरून घातलं नाही पाहिजे. ही समिती आहे, सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे ही समिती असते, परंतु ही समिती सुद्धा सध्या मला दुर्लक्ष करता असं दिसून येत आहे. परंतु त्यांनी काल मला पत्र दिलंय की त्यांचा अहवाल आम्ही मागवलेला आहे. तर माझी यांना मागणी आहे की यांना तुम्ही सस्पेंड करायचं पत्र द्या, अन्यथा मी माझ्या कायदेशीर मार्गाचा अवलंब करून यांना भ्रष्टाचार केल्याची शिक्षा कायदेशीर मार्गाने देण्याची मी मागणी करणार आहे.